रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा भावाचा प्रश्न सध्या बिकट झालेला आहे आणि मित्रांनो, अशातच नाशिकच्या तिन्ही खासदारांनी कांदा प्रश्नाकडे केंद्र सरकारचं लक्ष हे वेधलेलं आहे. तर नेमकी काय बातमी आहे सविस्तरपणे पाहूयात. मित्रांनो, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची दिल्लीत नाशिकच्या तिन्ही खासदारांनी भेट घेतली. या भेटीत त्यांना कांदा प्रश्नावर निवेदन देण्यात आले. यावेळी नाशिकचे खासदार राजाभाऊ प्रकाश वाजे, दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे सर व मालेगाव धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार सौ शोभाताई बच्छाव हे उपस्थित होते. या भेटीबाबत खासदार राजाभाऊ वाजे यांनी माहिती दिली. त्यांनी सांगितले की कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी ठोस पावले उचलण्याची गरज असल्याचे यावेळी केंद्रीय मंत्र्यांना सांगण्यात आले. यावर्षी समाधानकारक पावसामुळे कांद्याचं उत्पादन अपेक्षेपेक्षा अधिक होणार आहे. ऑगस्टपासून विशेषतः दक्षिण भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होण्याची शक्यता आहे. परिणामी देशांतर्गत बाजारावर ताण येऊन दर घसरण्याचा धोका आहे. ही परिस्थिती शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर असून योग्य वेळी निर्णय घेणे आवश्यक आहे. त्यासाठी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनातून कांदा निर्यातीवरील शुल्क 5% मर्यादित करावे, निर्यातदारांना 60% मालवाहतूक अनुदान द्यावे अशा दोन ठोस मागण्या करण्यात आल्या आहेत. त्यामुळे देशांतर्गत अतिरिक्त पुरवठ्याचा ताण हलका होईल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनात न्याय दर मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे. सरकारने वेळेत पावले उचलल्यास शेतकऱ्यांचा हमीभाव अबाधित राहून उत्पन्नावर घाव बसणार नाही, हाच या मागणीचा मुख्य उद्देश असल्याचे खासदार वाजे यांनी सांगितले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.